एक मोठा आनंद होतोय की ह्या ट्राफिक जॅमच्या समस्येपासून नागरिकांना सुटका मिळणार आहे आणि त्याचं एक महत्त्वाचं पाऊल आज भूमिपूजनाच्या माध्यमातून या ठिकाणी उचलले गेले हे करण्याकरता मला अभिमान वाटतो की बाबा आ, दोन हजार एकोणीसपासून त्याच्या त्याच्या हा पूल हवा म्हणून सातत्याने त्याचा पाठपुरावा केल्यामुळं आज मोठ्या प्रमाणात हे यश आलेलं ते त्या ठिकाणी दिसते आणि खऱ्या अर्थानं वेळेला हा हायवे हा इथे ह्या गावांमधून गेला तर सुरुवातीला त्याचं ॲक्विशन साठ मीटरचं झालं आणि साठ मीटरचं झाल्यानंतर सुरुवातीला तो टू लेनिंग केला गेला टू लेनिंगनंतर परत फोर के लेनिंग केला गेला आणि फोर लेनिंगनंतर तो आता सिक्स लेनिंग केला गेला पण सिक्स लेनिंगमध्ये त्याची जे जे नदीवरची ब्रिज असेल वाड्यावरची ब्रिजेस असतील हे फोर लेनिंगच राहिल्यामुळे ले मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी तुम्ही बघताय की मोठं ट्रॅफिक या ठिकाणी जाम होतं आहे आणि रोज नागरिकांना त्या ठिकाणी ना ट्रॉफिक जॅमच्या समस्येमध्ये या ठिकाणी सफ करायला लागतो आहे आणि त्याच्यामुळं मोठ्या प्रमाणात आपल्या स्कू शाळेच्या स्कूल बसेस असतील ज्येष्ठ नागरिक असतील हे मोठ्या प्रमाणात कामगार वर्ग आहे या सगळ्यांना त्याचा मोठा त्रास होतो आहे आणि ही गोष्ट आम्हाला दोन हजार एकोणीसलाच लक्षात आली होती की बाबा हे जॅमिंग होते किंवा हे सिक्स लेनिंगमधले हे पूल बारीक झाल्यामुळं आ, नग बारीकच राहिल्यामुळे त्या ठिकाणी आज ना उद्या याचा प्रश्न निर्माण होणार आहे म्हणून सुप्रताईंच्या माध्यमातून आम्ही दोन हजार एकोणीसला गडकरी साहेबांची भेट घेतली त्यांना ही गोष्ट कानाव घातली की बाबा सर म्हटलंय आता चांदणी चौकाचा ब्रिज चालू होतोय किंवा पूर्णत्वा झाल्यानंतर सा ते चांदी चौकाचं ट्रॅफिक जाम आहे ते वारजेच्या बाजूला येऊन वारजे इथून पुढच्या काळामध्ये जाम होणार आहे तर वारजेचा वाड्यावरचं ब्रिज आणि नदीवरचं ब्रिज आणि वडगावचा ब्रिज हे तिन्ही ब्रिज हे फोर लेनिंग असल्यामुळं मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जाम होते गडकरी साहेबांनी त्याची दखल घेऊन आम्हाला असं सांगितलं की जे चालू टेंडरमध्ये ज्या गोष्टी करता येतात त्या को आम्ही तत्काळ करू आणि जे मोठं इन्स्ट्रुमेंटचं काम निघालं असेल तर त्याच्याकरता ज्या कामाला जास्त पैसे लागणार त्याच्याकरता वेगळे इन्स्ट्रुमेंट काढून त्याचं वेगळे टेंडर आपण आणि अशा त्या दरम्यानमध्ये आता तुम्ही बघितलं असेल तर वड्यावरचा ब्रिज हा फोर, लेन, ले, फोर लेनिंग सिक्स ले फोर लेनिंगचा सिक्स लेनिंग केला आणि त्याच्यामुळं इथपर्यंत ट्रॅफिक आता मोकळे होईल पण नदीवरचा जो ब्रिज आहे तो फोर लेनिंगच राहिल्यामुळे ले त्या ठिकाणचं वेगळे इस्टिमेट आता काढले गेले आणि ते काढत असताना इस्टिमेट काढल्यानंतर तो हायवे प्रशासनाने हा एस्टिमेट काढल्यानंतर हा ब्रिजचं काम हे भारतमाला या योजनेमध्ये टाकलं होतं तर त्याच्यानं भारतमाला योजनेमध्ये टाकल्यामुळं याचा खूप विलंब होणार होता म्हणून आम्ही मधल्या काळामध्ये कोरोनाच्या काळामध्ये त्याच्या जवळपासच्या काळामध्ये आम्ही परत गडकरी साहेबांना भेटलो आणि त्यांना सांगितलं की साहेब हे भारत मालेमधून तो बाहेर काढावा लागेल कारण का भारत माल्यांच्या कामाला वेळ लागणार आहे रस्त्यांना तर त्याच्या अगोदर हा खूप इमर्जन्सी असल्यामुळे याला वेगळा काढा तर गडकरी साहेबांनी तो वेगळा काढून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये त्या आमची मागणी त्या ठिकाणी मान्य करून त्याचे वेगळे इस्टिमेट आणि वेगळ्या टेंडर त्या ठिकाणी फ्लोट केलं गेलं आणि ही गो ही घोषणा त्यांनी चांदणी चौकामध्ये कार्यक्रमामध्ये त्या ठिकाणी केली आणि ते करत असताना त्याचं पुढच्या पुढील काळात त्याचं टेंडर फ्लोट झालं आणि आता ह्या वर्षाच्या पहिल्या दु दुसऱ्या तिसऱ्या महिन्यामध्ये याचा टेंडर फ्लोट झालं आज नववा महिना आहे आणि तरी देखील आ, या ठिकाणी कामाची वर्क ऑर्डर नव्हती म्हणून मागच्या काळामध्ये आम्ही पुन्हा गडकरी साहेबांना भेटायला गेलो की साहेब तुम्ही याची त्या ठिकाणी उद्घाटनाला भूमिपूजनाला वेळ द्या मग तुमची भूमिपूजनाची वेळ डिक्लेअर झाल्यानंतर तत्काळ प्रशासन हालेल आणि त्या ठिकाणी सगळी यंत्रणाला कामाला लागेल आणि लवकरात लवकर पूल होण्याकरता आम्हाला मदत होईल तर गडकरी साहेबांनी असं सांगितलं ठीक आहे पाहतो आपण मिटिंग लावूया आणि त्याच दरम्यान आम्ही दिल्लीमध्ये साहेबांना भेटलो त्याच दिवशी साहेबांना एक गोष्ट कानाव घातली तर साहेबांनी याच्यामध्ये स्वतः गडकरी साहेबांना फोन करून सांगितलं की बाबा खराच हा वा वारजे आणि वडगावचा ब्रिज खूप मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांना मोठी समस्या ट्रॅफिक जॅमची त्या ठिकाणी होती आहे तर तुम्ही याच्यामध्ये युद्ध पातळीवरती थोडंसं काम करा तर गडकरी साहेबांनी लगेचच सा मंगळवारची पुन्हा वेळ दिली आणि त्या ठिकाणी आम्हाला त्या ठिकाणी आम्हाला असं आश्वासन दिलं की पुढील दोन चार दिवसाच्या का काळामध्ये आम्ही तुम्हाला कळवतो सुप्रियादाईंसंग बोलतो आणि का ह्याच्या उड भूमिपूजनाची वेळसुद्धा कळवतो आणि त्या पद्धतीने ऑनलाईन असेल किंवा कुठल्या माध्यमातून तो करता येतो का त्या पुणे परिसरामध्ये कामांच्या उद्घाटनामध्ये त्याला आपण घेऊया अशा पद्धतीने त्यांनी ते, आ, ते आज तो दिवस उजडला आता उद्या सकाळी दहा वाजता गडकरी साहेबांच्या असते सुप्रियादाईंच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी या उड्डाण पुलाचं भूमिपूजन त्या ठिकाणी होतंय आणि त्याचे अभिमान आणि सांगावं असं वाटतं की हे काम करत असताना सुप्रत यांची आम्हाला खूप मदत झाली पवार साहेबांची आम्हाला खूप मदत झाली गडकरी साहेबांनी यांनी वैय गडकरी साहेबांनी याच्यामध्ये वैयक्तिक लक्ष घातल्यामुळं बाकीच्या कामांच्या तुलनेमध्ये हा ब्रिज लवकर आपण त्या ठिकाणी करू करणार आहे आणि हा ब्रिज हा दोन्ही बाजूला होतो आहे दो पल ह्या बाजूला तीन लेन आणि पलीकडच्या बाजूला तीन लेन होऊन तो पुढे जा नदी क्रॉस करणार आहे पुढे गेल्यानंतर प्रयजय सिटीच्या दोन्ही बाजूला त्या ठिकाणी वड्यावरची ब्रिज कॅनेल दोन जातात त्याच्यावरची ब्रिज असा पास आऊट करत तो त्या ठिकाणी सिंहगड रोडला जॉईंट होणार आहे त्याच्यामुळं ही कालावधीचा दोन अडीच वर्षाचा कालावधी त्याच्यामध्ये आहे पण आम्ही प्रयत्न करतोय की तो लवकरात लवकर त्या ठिकाणी ब्रिज तयार व्हावा आणि प्राधान्याने पहिला नदीवरचा ब्रिज तयार करावा आणि सायबल टेनिसली पलीकडच्या बाजूची नदीवर वड्यावरच्या आणि कॅनेलवरची ब्रिज आहेत ते सुद्धा करायला अडचण नाही कारण का याला या हा ब्रिज करत असताना कुठल्याही डायव्हर्शनची गरज भासणार नाही असं दिसतं आहे कारण का पात्रामध्ये खाली त्या ठिकाणी पिलरचं काम होणार आहे किंवा सर्विस रोडला बा, एका बाजूला काम होणार आहे त्याच्यामुळं हा फुल लवकरात लवकर होण्याकरता त्या ठिकाणीचे ठेकेदार असतील किंवा त्या ठिकाणच्या सरकारी यंत्रणा आहेत त्या सर्वांना आम्ही डे टू डे त्या ठिकाणी त्यांचा फॉलोअप घेऊन हा पूल दोन वर्षामध्येच कसा लवकर पूर्ण होईल याच्याकरता आम्ही त्या ठिकाणी पाठपुरावा करूया कार्यक्रमाचं निमंत्रण आहे एन एच्या आम्हाला सगळ्यांना पत्रिका दिलेल्या आहेत आणि त्या ठिकाणी सुप्रियाता पण उपस्थित असणार आहेत आम्ही त्या ठिकाणी सकाळी लवकरच जाऊन त्या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित राहणार या पुलाच्या निमित्तानं श्रेयवादाचा प्रश्न सतत होतो श्रेयवादाचा विषय आम्ही मानत नाही कारण का हे सगळे जे पुलाची कामं होतात किंवा सगळ्या गोष्टी होत्या त्या नागरिकांच्या कर रुपी पैसे दोन होतात त्याच्यामुळं आपण ज्या वेळेला नागरिक आपल्याला प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी बटन दाबून निवडून देतो तर त्या नागरिकांची कर्तव्य असते की त्याचं आपण नागरिकांच्या ज्या दैनंदिन जीवनामध्ये येणाऱ्या समस्या आहेत त्याचं पाच वर्ष दहा वर्ष पुढचं प्लॅनिंग प्लॅनिंग करून त्या ते ठिकाणी त्याला आजच तुम्ही ती ओळखून त्या एकोणीसपासून त्याचा पाठपुरावा करतो आणि त्याचा डेटा आहे म्हणजे आमच्या सुप्रिता ही कायम मानतात की बाबा कुठल्याही कामाचं डेटा आपण त्या ठिकाणी ठेवला असेल तर त्याचं काही अडचण येत नाही त्याच्यामुळं तुम्ही जर गेलेत वेगवेगळ्या वे गेले चॅनलला दोन हजार एकोणीसपासून मुलाखती आहेत कागदपत्रं जी इथून मागच्या काळामधली त्याची सगळे आहेत त्या उड्डाणपुलाच्या कामाची तीसुद्धा त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ती सगळ्या सुद्धा आहेत त्याच्यामुळं नागरिक सुज्ञ आहेत त्याच्यामुळं कुणाचं कुणी कुणाला त्याचं श्रेय द्यायचे नागरिकांना चांगलं कळतंय त्याच्यामुळं येणाऱ्या इलेक्शनमध्ये सुद्धा त्या ठिकाणी नागरिक त्या ठिकाणी बटन दाबून ते श्रेय मला नक्कीच देतील याचा मला विश्वास आहे